या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
ओम भूर्भुवः गणपति महावायामि। ओम स्वाहा गणपति महावायामि। इष्टगणपति महावायः मूलेन षोडशोपचारान्वय्योः. ओम नमो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमो वनस्पते नमस्तेतः गन्धाढ्यधूपोत्तमाः आग्रह्या सर्वदेवानां धूपाय प्रतिगृह्यतां धूपमाघ्रापयामि. कंठे विष्णु समाश्रिताः मुने तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणाः स्मृताः कुक्षे तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो अथैर्वेदो दशामवेदो अथर्वणाः ऐङ्केशसहिता सर्वे कलशन्तु समाश्रिताः. अत्र गायत्री चैव सावित्री शान्ति पुष्टि निरताः आयां सोमशान्तर्थं दुरितक्षयकारकाः गङ्गे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं.
आपल्या सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या साती मानाच्या नंदीकोलचे आज या ठिकाणी शिवसेना भवन शिवसेनेच्या वतीनं आज त्याचं पूजन करण्यात आलं. आज सिद्धरामेश्वरांचा जो इतिहास आहे सोलापूरसाठी, हा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रात गेला पाहिजे. हा इतिहास जो ही परंपरा आहे, ही परंपरा ही संपूर्ण महाराष्ट्रात जावी आणि त्या आपल्या सिद्धरामेश्वर महाराज हे बाराशे वर्षापासूनचा इतिहास हा सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांना कळण्यासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील अक्षदाच्या सोहळ्यासाठी मी निमंत्रित करतोय. आणि ज्यावेळेस एकनाथजी शिंदे साहेब येतील त्यांना हा इथं जो नयनरम्य असा अक्षदा सोहळा करतो तो सोहळा हा पंढरपूरच्या धर्तीवरती जो मोठ्या प्रमाणात अ, के- मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, तसंच केलं पाहिजे. आणि मी सर्व नंदीकोल, सर्व मानकरी, पुजारी सर्वांचं आणि भक्तांचं मी हार्दिक म- खरं तर अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो की ते या ठिकाणी आले. शिवसेना भवन येथे या ठिकाणी पूजा झाली. परंतु मी नंदीकोलची पूजा करत असताना आणि सिद्धरामेश्वराचरणी एक प्रार्थना करतो की आमचे सन्मान्य उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब हे पुनश्च एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान हो असं मी अ, सिद्धेश्वर चरणी प्रार्थना केलेली आहे आणि ते नक्कीच मला आशा आहे की ते या नंद अ, प- आपल्या अक्षदा सोहळ्याला उपस्थित राहतील.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.